ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 93721 02044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
विधानसभा निवडणुकीमध्ये जशी धनशक्ती आणि जनशक्ती यांच्यामध्ये थेट सामना झाला आणि जनशक्तीनं धनशक्तीचा पराभव केला, तशीच लढाई आता संगमनेर नगरपरिषद निवडणुकीमध्ये देखील होतीये, असं प्रतिपादन आमदार अमोल खताळ यांनी केलं. केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार असल्यानं विकासासाठी लागणारा निधी सहजपणे उपलब्ध होऊ शकतो. त्यामुळे संगमनेरच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. शहरामधील शिवाजीनगर येथील जयहिंद सर्कलच्या जवळ आयोजित प्रभाग क्रमांक 2, 3 आणि 4 मधील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ घेतलेल्या कॉर्नर सभेत ते मतदारांना मार्गदर्शन करत होते. प्रभाग क्रमांक 2 मधील उमेदवार रवींद्र बोऱ्हाडे आणि इंदिरा नामन, प्रभाग क्रमांक 3 मधील मुकेश मुर्तडक आणि मंगल वरपे, तर प्रभाग क्रमांक 4 मधील प्रवीण दिड्डी आणि कविता फटांगरे यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेमध्ये मोठी गर्दी उसळली होती. यावेळी व्यासपीठावरती शेतकरी नेते संतोष रोहम, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुवर्णा खताळ, भाजपचे ज्येष्ठ नेते शिरीष मुळे, शिवसेना शहर प्रमुख दिनेश फटांगरे, उपशहर प्रमुख अजित जाधव, शशांक नामन, अजय वरपे, डॉक्टर महेंद्र कोल्हे, भाऊ जाखडी, सिद्धराम दिड्डी यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. सभा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली आहे. महायुतीकडनं पुढील प्रचाराला वेग मिळाल्याचं चित्र दिसून येत आहे.
धर्मवीर आनंदराव दिघे साहेबांना वंदन करून आज आपल्या संगमनेर नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने प्रभाग क्रमांक 2, 3, 4 च्या उमेदवार तसेच आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार स्वर्णाताई खताळ, प्रभाग क्रमांक 2चे रवींद्र बोराडे, इंदिराताई नामन, प्रभाग क्रमांक 3चे मुकेश मुर्तडक, मंगल वरपे, प्रभाग क्रमांक 4चे प्रवीण दिड्डी व कविता दिनेश पटांगरे या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज उपस्थित असलेले, ज्यांनी आत्ता आपल्याला मार्गदर्शन केलं असे शेतकरी नेते आमचे मार्गदर्शक संतोषजी रोहम साहेब, उपस्थित असलेले शिरीषजी मुळे, भाऊ जाकडी, हरीश चकोर साहेब, कोल्हे डॉक्टर, उपस्थित सर्वच मतदार बंधू आणि भगिनींनो, खरंच आल्यानंतर तुमचं अभिनंदन केलं पाहिजे आणि स्वागत केलं पाहिजे. का आता खरं वाटायला लागलं, एक वर्षापासून संगमनेरातला मतदार आणि संगमनेरचे लोक मोकळे झालेत. आज ज्या पद्धतीने तुम्ही या भागात सभेला एवढे प्रचंड संख्येने आलाय, त्यामुळे कारण बाकीच्यांच्या सभेला कारखान्याचा कर्मचारी, दूध संघाचा कर्मचारी आणि सह्याद्री विद्यालयाचे कर्मचारी सोडून दुसरे काय मला माणसं मी बी बघतोय. जसे तुम्ही आमचे व्हिडिओ काढताय तसे आम्ही बी तुमचे व्हिडिओ काढतोय. आम्ही फक्त चेहरे बघतोय. तुमच्याकडून आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, लक्ष्मी दर्शन चालू झालंय. आमचे सहकारी म्हटले भूलथापाला बळी पडू नका. खरंच तसं बघितलं तर मतदानाला पैसे वाटप करणं हे नियमात बसत नाही. आता समोरच्यानी कमावलायच एवढा पैसा 40 वर्ष तुमच्या जीवावरती, तर थोडा बाहेर आला तर त्यामध्ये होत असेल कोणाला लक्ष्मी दर्शन तर त्याच्यात हरकत काही नाही. पण पैसे त्यांचे घ्या आणि मतदान फक्त धनुष्यबाणाला आणि कमळाला करा. कारण आज राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असेल, ज्यांनी मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना आणली ते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल, आणि राज्याचे अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब असेल. पण आपल्याला आवर्जून सांगतो का या संगमनेरच्या माजी आमदाराच्या पक्षानेच लाडकी बहीण योजना बंद व्हावा म्हणून कोर्टात गेले होते. आज एक वर्ष होऊन गेलंय, लाडकी बहीण योजना बंद झाली का? कोणाची पैसे यायचे बंद झाले का? त्यामुळे लाडक्या बहिणींनी आता जबाबदारीने निर्णय घेतला पाहिजे. यापूर्वी आपल्याला आज हा जो स्वतःच्या खर्चासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, छोट्या छोट्या प्रश्नांसाठी एक लाडक्या भावाच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या वतीने, महायुती शासनाच्या वतीने महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आला आहे.
अतिशय चांगल्या पद्धतीने सगळ्यांनी स्वागत केलं. न भूतो न भविष्य असं ज्यांना कधी वाटलं होतं का आम्ही शेवटपर्यंत अतयात आमदार राहू या संगमनेर तालुक्याचे, त्यांनी सातबारा उतारा संगमनेरचा स्वतःच्या नावावर करून घेतला होता. परंतु आमच्या लाडक्या बहिणी असेल, आमचे लाडके शेतकरी असेल, आमची युवा शक्ती असेल, यांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला एक वर्षापूर्वी आणि माझ्यासारख्या एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला या संगमनेर तालुक्याचा आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली. मागच्या वर्षी बी हीच परिस्थिती होती, फक्त संख्या तुमची कमी होती, कारण तुमच्यामध्ये भीती होती. आज जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची पुन्हा लढाई सुरू झाली आणि मागच्या वर्षी ज्या पद्धतीने आपल्याला जनशक्ती जिंकली होती आणि धनशक्तीचा पराभव झाला होता, पुन्हा नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने आपली जनशक्ती जिंकणार आहे आणि धनशक्तीचा पुन्हा पराभव होणार आहे. आज मी प्रत्येक प्रभागात 1 नंबर पासून 15 नंबर पर्यंत प्रत्येक प्रभागात गेलो, तुमच्या बी प्रत्येक प्रभागात प्रत्येक घरात गेलो, नुसतं बाहेरून हात जोडून नाही गेलो, प्रत्येकाला भेटलो, अडचणी समजून घेतल्या, प्रश्न समजून घेतले. त्यानंतर लक्षात आलं खरंच आमच्या संगमनेरची जनता खूप भोळी भाबडी आहे. या जनतेने किती सहन केलं तरी बोलत नव्हती, पण आता एक वर्षापासून जरा बोलायला लागले आणि चांगल्या पद्धतीने त्यांचे प्रश्न सांगायला लागले. आज तुमचा प्रभाग क्रमांक 2 असेल तर बऱ्याच ठिकाणी लोकांच्या घराच्या वरतूनच लाईटीच्या तारा घातल्यात, काही ठिकाणी आरक्षण टाकून दिलंय. बरं, आरक्षण टाकून दिल्यामुळं तर मतदान आतापर्यंत होत होतं, पण आता अचानक विधानसभेमध्ये परिवर्तन झाल्यामुळं काही जणांना वाटायला लागलं की आता 40 वर्ष जे आम्ही करू शकलो नाही ते आता आम्ही एक वर्षामध्ये करून दाखवतो, असा एक केविलवाना प्रयत्न त्यांच्याकडून सुरू झाला. आज 2 मध्ये रोडवर मोठ्या मोठ्या प्रमाणात धूळ आहे. काहींनी सांगितलं आता हा तुमचा भाजीपाल्याचा प्रश्न दिनेशराव म्हणले, निश्चित संगमनेरमध्ये यापूर्वीच उपनगरामध्ये असेल भाजीपाला विक्रेत्यांसाठी स्वतंत्र जागा देऊन तिथे एक भाजीचं मार्केट वेगळं बनवलं गेलं पाहिजे, फळावाल्यांसाठी वेगळं मार्केट बनवलं पाहिजे, मांसाहारवाल्यांसाठी वेगळं मार्केट बनवलं गेलं पाहिजे. त्या माध्यमातून बऱ्यापैकी एक प्रत्येकाला शेतकऱ्यांना सुद्धा व्यासपीठ मिळेल, छोट्या मोठ्या व्यावसायिकांना सुद्धा जागा मिळेल. परंतु दूरदृष्टी न ठेवता दूरदृष्टी फक्त एवढीच होती का आमच्याकडे कशी सत्ता राहिली पाहिजे. 40-40 वर्ष आम्ही आमदार राहिलो, मंत्री राहिलो, तरी संगमनेरचे मूलभूत प्रश्न जागच्या जागी राहिले होते. फक्त रस्ते झाले असेल तर त्यांच्या घरासमोर झाले असेल, त्यांच्या बगल बच्च्याच्या घरासमोर झाले असेल, पण आमचा सामान्य कार्यकर्त्याच्या घरासमोर कधी रस्ते झाले नाही. निवडणुका लागल्यानंतर आमच्या इथं मंदिराजवळ आले, वैदुवाडीमध्ये ना लक्ष्मी मंदिरापाशी आले, 11 रुपयाचा 25 रुपयाचा नारळ आणला, नारळ फोडला आणि सांगितलं झाला तुमचा सभा मंडप. आता या लोकांनी विचार केला पाहिजे का असे किती नारळ संगमनेरमध्ये फुटले आणि किती कामं झाले.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.